रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये हरिपाठातील अभंग क्रमांक 1 याचे संपूर्ण भावार्थ, विवेचन, निरूपण विस्तृत स्वरूपात बघितले आणि त्या व्हिडिओला तुमचा प्रतिसादही चांगला लाभला. मंडळींनो, सार्थ हरिपाठ ही व्हिडिओ सिरीज सुरू करण्यामागचा एकच हेतू आहे. एक म्हणजे हरिपाठाची गोडी लागावी आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला हरिपाठाचा अर्थ समजून घेता येईल. कारण बऱ्याचदा असं होतं, आपण हरिपाठ वाचतो, ऐकतो, पण आपल्याला त्याचा खरा अर्थ, त्याचा अर्थच माहिती नसतो आणि त्यामुळे अर्थ माहीत नसल्यामुळे फक्त पोपटपंची होत असते, फक्त वाचायचं किंवा ऐकायचं, त्यामुळे ते आपल्याला समजत नाही आणि आपण त्या भगवंतापर्यंत चांगल्या प्रकारे जे आहे पोहोचू शकत नाही. जेव्हा आपल्याला हरिपाठाचा म्हणा, संत तुकाराम महाराजांच्या गाथेचा म्हणा, जेव्हा जेव्हा प्रत्येक अभंगाचा जेव्हा जेव्हा आपल्याला अर्थ, प्रत्येक शब्दाचा अर्थ जेव्हा कळेल, तेव्हा तुम्ही अजून जास्त भगवंताच्या जवळ जाताल आणि त्याचा फायदा जो आहे तुम्हाला वारंवार होत राहील. आणि याच कारणामुळे आपण जे आहे हरिपाठ, सार्थ हरिपाठ जो आहे ही व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामुळे सगळ्यांना या हरिपाठातील प्रत्येक ओवीचा अर्थ समजेल, शब्दाचा अर्थ समजेल की या ठिकाणी हा शब्द का वापरलाय, तर या ओवीचा अर्थ काय आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी हरिपाठ वाचाल किंवा ऐकाल तर त्यावेळी तुम्हाला एक नव्याने अर्थ तो तुम्हाला मिळेल, समजेल. खरं सांगायचं तर मलाही सुद्धा हरिपाठातील कोणत्याच ओवीचा पूर्णतः अर्थ माहिती नव्हता. जेव्हा मी ही व्हिडिओ सिरीज सुरू केली, व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, तेव्हा मला कुठे हळूहळू शब्द समजायला लागले आणि त्यानुसार मी अभ्यास करत गेलो. तर मंडळींनो, हा एक प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो ते आम्हाला नक्की सांगा. तर चला, आज आपण हरिपाठातील अभंग क्रमांक 2 याचा शब्दशः अर्थ आणि भावार्थ बघूया. सुरुवात करूया. तहु वेद जाणे साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. चहु वेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. चहु वेदी म्हणजे काय, तर चार वेद. आता चार वेद कोणकोणते? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. साही शास्त्री कारण, काही शास्त्र कारण म्हणजे 6 तत्वशास्त्रे किंवा दर्शन. ते कोणते आहेत? तर सांख्य आहे, योग आहे, न्याय आहे, वैशेषिक आहे, पूर्वमीमांसा आहे, उत्तर मीमांसा आहे. त्यानंतर 18 पुराणे. 18 पुराणे कोणती? जसं की विष्णू पुराण आहे, शिवपुराण आहे, भागवत आहे, रामायण आहे, असे 18 पुराणे. हरीची गाती सर्व ग्रंथ, वेद, शास्त्र, पुराणे भगवंताच्या नामाचा, भक्तीचा आणि गुणांचा महिमा गातात. हा झाला शब्दशः अर्थ. ठीक आहे, आता आपण याचा विस्तृत अर्थ पाहूया. तर या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आपल्याला काय सांगू इच्छितात बघा. तर या संपूर्ण वेदशास्त्रांचा, तत्वदर्शी ग्रंथांचा एकमेव अंतिम निष्कर्ष काय आहे? तर श्रीहरीचे नामस्मरण करणे, श्रीहरीची भक्ती करणे. संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हे 4 वेद आहे, 6 शास्त्र आहेत, 18 पुराणे आहेत, या सर्वांचं एकच सार आहे, ते म्हणजे हरिभक्ती. शास्त्र तत्वज्ञान शिकवतात, वेद, यज्ञ, कर्म, ज्ञान यांचा अभ्यास करायला सांगतात, पण त्यांच्या मुळातच भगवंताच्या प्राप्तीसाठी मार्गदर्शन आहे. हरिनामासारखं दुसरं साधन नाही. त्यामुळे जो वेदांचा अर्थ न काढता कर्मकांडात अडकतो त्याला आत्मज्ञान मिळत नाही. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज एकच सांगू इच्छित आहेत की या ठिकाणी तुम्ही कोणताही वेद घ्या, कोणतंही शास्त्र घ्या, कोणतंही पुराण घ्या, त्यामध्ये त्या सर्वांचा जर आपण सार काढला, त्या सगळ्यांचा जर सार काढला तर त्यामध्ये एकच निष्कर्ष होतो आणि तो म्हणजे हरिभक्ती, हरिनामस्मरण, हरीचं नाव घेणे, त्याचं नामस्मरण करणे. आणि हरिनामासारखं दुसरं साधन नाही असंही या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. जसं संपूर्ण झाडाचं पोषण मुळांना पाणी घातल्यानं होतं, तसंच वेदांचा सार कळण्यासाठी भगवंताच्या चरणी श्रद्धा असावी लागते. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. आता मंथुनी नवनीता, ज्याप्रमाणे आपण दह्याचं मंथन करून लोणी काढतो. अनंता, अनंता म्हणजे काय? तर अनंत म्हणजे परमात्मा. या ठिकाणी हरी किंवा श्रीकृष्ण. वाया व्यर्थ कथा, निरुपयोगी चर्चा, वादविवाद, मार्गू म्हणजे थेट मार्ग किंवा सोपा मार्ग. हा आपण शब्दशः अर्थ बघितला. संत ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी या ओवीमध्ये सांगतात न मंथुनी नवनीता, जसं लोणी मिळवण्यासाठी आपण दह्याचं मंथन करतो तसंच धर्मग्रंथ, वेद, पुराणे, तत्वज्ञान या साऱ्यांचं मंथन करून हरिनाम हा सार घ्यावा. ठीक आहे. बाकी जे वादविवाद, गोष्टी, मतभेद, अहंकार आहेत ते सगळं सोडून द्यावं, कारण ते निरुपयोगी आहे. आपण ज्यावेळी दह्याचं मंथन करतो त्यावेळी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय दह्यामध्ये, ज्यावेळेस आपण मंथन करतो त्यामध्ये, तर ते म्हणजे लोणी. ठीक आहे. आणि जे ताक असतं, तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल, तुमच्या शेजारी पाजारी जर एखाद्याकडे गाई असेल किंवा तुमच्याकडे गाई म्हशी असेल आणि तुम्ही जर त्या ठिकाणी दह्याचं मंथन केलं तर तुम्ही लोणी काढल्यानंतर तुम्ही काय वाटता बरं? लोणी वाटता का ताक वाटून देता? <laughs> ताकच वाटता ना? हो. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी ते ताक असं समजा की ते एक निरुपयोगी गोष्ट आहे असं समजा. आणि जसं बाकीचे वादविवाद आहेत या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले, बाकीचे जे वादविवाद, गोष्टी, मतभेद आहेत, अहंकार आहेत ते सोडून द्यावं. एकदा हरिनामाचा गोडवा लागला की बाकी सर्व उपाधी आपल्याला क्षुल्लक वाटायला लागतात. नाम हाच थेट आणि सोपा अंतर्बाह्य शुद्ध करणारा मार्ग आहे. नामाचं महत्त्व संत ज्ञानेश्वर महाराजांनी यामध्ये सांगितलंय की आपण हरिनाम घेतलं पाहिजे, हरिनामाचा जप केला पाहिजे. जेव्हा आपण शाळेत जातो, शाळेत अभ्यास करतो, आपल्याला विषय असतात, त्या प्रत्येक विषयाचा अभ्यास करतो, पण जीवनात आपल्याला उपयोगी फक्त मूल्य येतात, तत्व येतात. तसंच वेदांचा उपयोग भगवत भक्तीसाठीच असतो. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. एक हरी आत्मा, आत्मा शिव हरी हे एकच आहे बरं का. जीव शिव सम, जीव आणि शिव हे सुद्धा एक आहेत. वाया दुर्गमा, व्यर्थ आणि कठीण मार्ग, न घाली मन, मन त्याकडे लागू देऊ नको. आता ह्या ओवीमध्ये अद्वैत तत्वज्ञान जे आहे सांगितलेलं आहे. परमात्मा आणि आत्मा हे स्वरूपतः एकच आहेत. जीव म्हणजे अज्ञानाच्या आच्छादनात अडकलेला आत्मा आणि शिव म्हणजे मुक्त आत्मा, दोघात फरक नाही. आता ज्ञानाच्या अभावामुळे आपल्याला हे जाणवत नाही, म्हणूनच आपण वेगळेपणाच्या कल्पनांमध्ये फसतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, या द्वैत कल्पनांना सोडून दे. व्यर्थ गुंतागुंतीच्या विचारात, साधनात, कर्मात न गुंतू, स्वतःला गुंतून घेऊ नको. सरळ नामस्मरण कर.
तर या ओळीमध्ये ज्याप्रमाणे सांगितलंय, आत्मा शिव हे एक आहेत, जीव आणि शिव एक आहेत, त्यामुळे तू बाकीच्या गोष्टींमध्ये तू स्वतःचा वेळ वाया घालू नको, हरिनामाला लाग. आता या ठिकाणी अज्ञान सांगितलेलं आहे. आपल्या अज्ञानामुळे किंवा ज्ञानाच्या अभावामुळे आपल्याला ते जाणवत नाही की जीव आणि शिव हे एकच आहेत. आता या ठिकाणी आत्मसाक्षात्कार होणे गरजेचं आहे. आता आत्मसाक्षात्कार म्हणजे काय बरं? तर आत्मसाक्षात्कार म्हणजे मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे आणि तो आत्मा म्हणजेच हरी आहे, हे ओळखणं गरजेचं आहे. नामस्मरणाने हे सोपं होऊन जातं. त्यामुळे ज्ञानेश्वर महाराज सांगतात नामस्मरण करणे गरजेचं आहे. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. ज्ञानदेवा पाठ, ज्ञानेश्वर महाराजांचा अभ्यास किंवा साधना. हरी हा वैकुंठ, हरिनाम हेच वैकुंठ आहे. भरला घनदाट, पावसाळी ढगांप्रमाणे भरलेलं. हरी दिसे म्हणजे हरी साक्षात प्रकट होतो. ज्ञानेश्वर महाराज स्वतः सांगतात की मी जितका हरिनामाचा चिंतन करतो तेवढा श्रीहरी माझ्या अंतरात साक्षात प्रकट होतो. वैकुंठ कुठेतरी आकाशात नाही, तर तो मनातल्या शुद्ध चिंतनात आहे. घनदाट, घनदाट म्हणजे पूर्ण भरलेलं, सघन म्हणजे संपूर्ण चित्तात हरीचं दर्शन आहे. हा अनुभव नामस्मरणातून सहज होतो, अन्य मार्गाने नाही. नित्य हरिपाठ, नित्य नामस्मरण करत राहिल्यास हळूहळू मन शुद्ध होतं आणि भगवंताचं सतत चिंतन होऊ लागतं. तिथेच मोक्ष आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण हरिपाठातील अभंग दुसरा याचे निरूपण, याचा भावार्थ बघितला. आता याचा आपण सारांश बघूया. याच्या ज्या चार ओव्या आहेत त्या चार ओव्यांचा सारांश. जी पहिली ओवी आहे, चहु वेदी जान साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाते. तर यामध्ये जे काही सर्व वेद आहेत, पुराण आहेत, शास्त्र आहेत, ते हरीचंच गुण गातात. आणि या सगळ्यांचा एक सार आहे, तो म्हणजे हरिनाम, हरिनामस्मरण.
जे दुसरी ओवी आहे, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. तर या ठिकाणी आपल्याला सार घ्यायचं या सगळ्यातून. या सर्व वेद, पुराण, शास्त्र यामधून जर आपण सार मिळवलं आणि ते सार म्हणजे हरिनाम, नामस्मरण आहे आणि तो सोपा मार्ग आहे. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमान घाली मन. आता हरी, आत्मा, जीव, शिव हे सर्व एकच आहे. त्यामुळे कुठल्याही गुंतागुंतीच्या मार्गात आपण जाऊ नये आणि हा गुंतागुंतीचा मार्ग टाळून आपण हरिनामात गुंग झालं पाहिजे, गुंतलं पाहिजे. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिनाम हेच वैकुंठ आहे. त्यामुळे आजपासूनच, आतापासूनच हरिनामाला सुरुवात करायची, नामस्मरणाला सुरुवात करायची आणि त्या भगवंताला आपल्या हृदयात, आपल्या अंतःकरणामध्ये प्रकट करायचं आहे. आता यामध्ये नाम हेच सत्य आहे. सर्व ग्रंथ, धर्म, परंपरा यांचा सार म्हणजे हरिनाम आहे. हरिपाठ करणे म्हणजे केवळ जप नव्हे, तो साक्षात वैकुंठ प्राप्तीचा मार्ग आहे. भगवंताचं नाम घेऊन अंतःकरणातील अंधार मिटवा. तिथेच प्रकाश आहे, मोक्ष आहे, शांती आहे, समाधान आहे आणि तिथेच आपला हरी आहे. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपण अभंग दुसरा हरिपाठातील याचे सुद्धा विवेचन, विस्तृत अर्थ आपण बघितलेला आहे. आता मला वाटतं या दोन अभंगाचा अर्थ जाणून घेतल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या अभंगाची आतुरता लागली असेल, ओढ लागली असेल. तर आपण उद्या तिसरा अभंग, त्याचा भावार्थ, विवेचन, संपूर्ण व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर मंडळींनो, हा जो अर्थ आहे तुम्ही स्वतः समजून घ्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्ही हरिपाठ वाचाल तेव्हा तेव्हा तुम्हाला साक्षात भगवंत तुमच्यासमोर बसलेला दिसेल, तुमच्या बाजूला बसलेला दिसेल, तुम्हाला त्याचा भास होईल. कारण तुम्ही त्याला समजून घेताय, त्याचा अर्थ जाणून घेताय आणि जेव्हा तुम्ही हरिपाठाचा अर्थ जाणून घेताय तेव्हा तुम्हाला भगवंत जाणून घेतल्यासारखा वाटेल. त्यामुळे मनापासून हा अर्थ समजून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे, जे रोज हरिपाठ वाचतात किंवा ज्यांना हरिपाठात वाचायची सुरुवात करायची आहे त्या सर्वांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून जे वाचतायत त्यांना त्याचा अर्थ कळेल की ते काय वाचतायत आणि जे सुरुवात करणार आहे तर त्यांना कळेल की आपण सुरुवात कशाची करणार आहोत, आपल्याला काय ज्ञान मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्यांना पाठवा. तर मंडळींनो, अशा प्रकारे जर तुमच्या गावामध्ये कोणता ग्रुप असेल तर त्या ग्रुपमध्ये सुद्धा हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे सगळ्यांना हरिपाठ म्हणजे काय, हरिपाठाचा अर्थ काय हे सगळं समजेल. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.